आपण पाहताय maymauli news channel. Maharashtra राज्याच्या 2025च्या पावसाळी अधिवेशनातील पुरवणी मागण्यावरील चर्चासत्रात दिनांक 7 जुलै 2025 रोजी मुखेड कंधार विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार माननीय तुषारजी राठोड यांनी मुखेड तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी MIDC व मोठ्या कारखान्याची उद्योग विभागाकडे मागणी केली आहे. त्यामुळे त्यांचे मुखेड कंधार विधानसभा मतदारसंघातील समाजाच्या सर्व स्तरातून अभिनंदन होत असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. maymauli news चॅनलसाठी महेश संगेवार, शहर प्रतिनिधी, मुखेड.
सन्माननीय सदस्य तुषारजी राठोड.
अध्यक्ष महोदय, पुरवणी मागण्यावर होणाऱ्या चर्चेच्या निमित्तानं राज्याच्या उद्योग विभाग आणि सन्माननीय उद्योगमंत्री यांना मला या ठिकाणी विनंती करायची आहे की माझ्या मतदारसंघातील मुखेड तालुका हा आवर्षण प्रवण क्षेत्र आहे आणि या तालुक्यामध्ये 95-96% जमीन ही खरीपची आहे आणि केवळ 4 ते 5% जमीन ही रबी क्षेत्र आहे.
हो, शेवटचं घेऊया.
त्यामुळं खरीपचं पीक निघाल्यानंतर शेतकऱ्यांच्या हाताला काम उरत नाही.
लोक भरपूर आहेत अजून. नाही, आता संपवा लागेल. रिप्लाय चालू करा.
1.5 लाखापेक्षा अधिक मजूर प्रत्येक वर्षी या तालुक्यामधून स्थलांतरित होतात आणि त्यामुळं हे स्थलांतर थांबवण्यासाठी व त्यांच्या हाताला काम देण्यासाठी एखादा मोठा उद्योग या तालुक्यामध्ये येणं गरजेचं आहे.
बोला.
राज्याच्या उद्योग विभागाकडं आम्ही MIDCची मागणी केली होती आणि याचा प्रस्ताव सकारात्मकपणे उद्योग विभागाकडे आम्ही सादर केलेला आहे. उद्योग मंत्र्यांना आणि उद्योग विभागाला माझी विनंती आहे की लवकरात लवकर त्यांनी या ठिकाणी MIDCला मंजुरी द्यावी व या MIDCमध्ये एखादा मोठा उद्योग सुरू करून स्थलांतरित होणाऱ्या कामगारांच्या हाताला काम देण्यासाठी या ठिकाणी रोजगाराची निर्मिती करावी अशी विनंती करतो.
साहेब, त्यांचं झाल्यावर
धन्यवाद.